पोरी आदिवासी दिनौना या आदिवासी सणला, पोरी आदिवासी दिनौना या आदिवासी सणला, कधी देखा नवनार देखी तुले आदिवासी दिलवाला, कधी देखा नवनार देखी तुले आदिवासी दिलवाला.
संस्कृतीचा वारसा म्हणजे हा नऊ ऑगस्ट jagtik adivasi din. या आदिवासी दिनाला खेड्यापाड्यावरून लोक येतात आणि हा हरसूलचा आदिवासी दिवस बघतात.
रीति रिवाजों से बंधी पहाड़ों की सुंदर ये कला, बरसों से चली आई हमारी ये परंपरा। हम कहते हैं हमारी संस्कृति हमारी पहचान, हम पहाड़ों के, हाँ जी, हमारी संस्कृति हमारी शान।
तर हे हरसूलचं आहे बस स्टॉप, इथं बस लागते आणि इथून एंट्री राहणार आहे. तर बघू शकतो सगळी तयारी करून ठेवलेली आहे. आणि तिकडे त्या साईडला तुम्हाला स्टेज दिसत असेल, तर तिकडे स्टेज आहे. काही मंडळी नाचू राहिली, म्हणजे सामळ्यावरती नाचू राहिली, तर बघणारच आहात. आणि या साईडला तुम्ही मस्त बॅनर बघू शकता, सगळे बॅनर लावलेले आहेत. आणि इकडे उद्या पूर्ण तिकडं तिथून गर्दी राहणार, तर इकडेपर्यंत राहणार आहे. तर बघाच इकडे वाद्याची तयारी बघू शकता, अशा प्रकारचे आहे सामळे वाद्य तयारी चालू आहे. तुम्ही कुठले आहेत बाबा? रानघर. तुम्ही पण सगळे ना? आणि डेकोरेशन बघू शकता.
वस्ती ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेली आहे. तरुण मित्र मंडळीमध्ये उत्साह संचारलेला आहे. दिलीप चौधरी, वामन खरपडे यांनी पुष्पहार घालावा असं मी त्यांना विनंती करतो. पाठीमागच्या प्रतिमे एक तीर एक कमान. जागतिक आदिवासी दिनाचा जागतिक आदिवासी दिनाचा मोरे साहेब आणि जाधव साहेब
सो पंकज धुमा आलेला आहे आपल्यासोबत आणि इकडे बघू शकता ही आपली टीम आहे.
आयोजन समितीचे अध्यक्ष
इकडे सगळे हाय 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 आदिवासी, जय आदिवासी. इकडे माया पाटील आहे, इकडे बघणार सगळे.
आवाज निखिल भाऊ.
सो फायनल गाईज, तर आत्ता मस्त बारा वाजून असं मस्त जरा नाचले वगैरे, मस्त मजा आली. आता पुन्हा सकाळीच भेटू. तर सध्या बाय बाय. ज्यांची तुलना शब्दात नाही करू शकत अशी साधी भोळी माणसं फक्त आपल्या आदिवासी कोकणात. सो हे एव्हरीवन, गुड मॉर्निंग. तर सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि आज आहे मस्त नागपंचमी आणि नऊ ऑगस्ट jagtik adivasi din आज आहे. तर आपण हर्सुलमध्ये जाणार आहे. तर तिथे आदिवासी दिवस कसा साजरा होतो, तर तुम्ही प्रत्येक वेळेस माझे व्हिडिओ बघत असाल. तर आजचं म्हणजे आजचं थोडा व्हिडिओ वेगळा असणार आहे. तर चला निघूया थोड्या वेळात. आत्ता जरा फ्रेश झालो आहे, मस्त जेवण वगैरे करून मस्त हर्सुलमध्येच भेटू. Bye bye. So हे एव्हरीवन, तर सध्या आहे हर्सुलमध्ये, म्हणजे थोड्याच वेळात आपण बघणार आहे, रॅली निघणार आहे ते बघणार आहे. तर समोर इकडे व्ह्यू आहे आणि आत्ता आपण तिकडे हर्सुलमध्ये जाणार आहे, म्हणजे पोचलोय सध्या. तर मग बघूया आणि जाऊया.
पोरी आदिवासी दिनौना या आदिवासी सणला, पोरी आदिवासी दिनौना या आदिवासी सणला, कधी देखा नवनार देखी तुले आदिवासी दिलवाला, कधी देखा नवनार देखी तुले आदिवासी दिलवाला. पोरी नटीत टीसन सनलाई अन हात तीर कमान गे. पोरी नटीत टीसन सनलाई अन हात तीर कमान गे. तुना नजर ना पाहन सोडी तुदे मनातील तू नाव नाव करी गे. मै डोंगर ना वारा पिना मै जंगल ना रखवाला, कधी देखा नवनार देखी तुले आदिवासी दिल.
मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.
असली भाषा शिकाडी दे, अशी घाई करू नको, थोडं थांबे तुले. ए पोरा डोयसनी भाषा शिकाडी दे, अशी घाई करू नको, थोडं थांबे तुले. आता कितला आशिकाऊन गया तू, सोडणार नाही अशी जबान दे. ही मी बंदूक नी रखोली, माझी गावात चर्चा झाली. जल जंगल मी रखवाली, मने कोयल गत शे बोली. कधी देखी न होणार देखी तुले रंग आदिवासी दिलवाली. कधी देखी न होणार देखी तुले रंग आदिवासी दिलवाली.